संभाजी ब्रिगेडच्यावतीने किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वितीय शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वितीय शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली संभाजी ब्रिगेड दरवर्षी किल्ले रायगडावर ऐतिहासिक तसेच अत्यंत शिस्तप्रिय पद्धतीने हा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करत असते. दरवर्षी साजरा होणाऱ्या या सोहळ्याला शिवप्रेमींचा प्रचंड मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळताना दिसतो. यावेळी संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिन सावंत, कोकण विभागीय अध्यक्ष सुभाष सावंत, कोकण कार्याध्यक्ष विश्वनाथ मगर, जिल्हाध्यक्ष वैभव सुर्वे, महाराष्ट्र प्रदेश संघटक अनिल जाधव, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, रायगड उत्तर जिल्हाध्यक्ष संतोष कदम, उद्योजक भूषण भोसले, मराठा सेवा संघाचे जगदीश खैरनार, सातारा जिल्हा सचिव आनंदराव बर्गे, जिजाऊ ब्रिगेडच्या अपर्णा खांडेकर, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष अरुण मोहिते, महाड तालुका अध्यक्ष कैलास अटक, पोलादपूर तालुका अध्यक्ष अमित वाडकर, अजित सुतार, सुजित सुतार तसेच मोठ्या संख्येने महाराष्ट्राच्या विविध विभागातून आलेले संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आणि शिवप्रेमींनी हा शिवराज्याभिषेक सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.